महाराष्ट्रात भयानक जलसंकट, सध्या कोणत्या धरणात किती टक्के जलसाठा शिल्लक, पाहूयात हा सविस्तर रिपोर्ट. एकीकडे दुष्काळाच्या झळांनी लोकांचे हाल होत आहेत, तर दुसरीकडे दुष्काळाच्याच बैठकीला 8 पैकी 5 पालकमंत्री दांडी मारत आहेत. काही परदेशात आहेत, काही परदेशाला जाण्याच्या तयारीत, तर काही मंत्री देवदर्शनाला रवाना झालेत. नांदेडच्या मुखेडमध्ये पाणी टंचाईनं चाऱ्याचा तुटवडा झालाय, परिणामी दूध उत्पादनही घटलंय. तर काही ठिकाणी 2 हंडे भरून पाणी मिळवण्यासाठी 3 ते 4 तास वाट पाहावी लागते. लातूरात पाणी टंचाईमुळे अधिकारी लोकांमध्ये संघर्ष होतोय. आधीच दुष्काळ, त्यात तापमान 43 डिग्रीवर, तर दुसरीकडे 12 तास लाईट गायब झाल्यानं संभाजीनगरमध्ये लोकांचा संताप शिगेला गेलाय. महत्त्वाचं म्हणजे जलाशय आटल्यामुळं त्याचा फटका मच्छीमारांनाही बसतोय. सुखना धरणाच्या मृत साठ्यावर हजारो पक्षी आश्रयाला आले आहेत. सगळीकडे पाण्याचं दुर्भिक्ष असल्यामुळे पक्षी याच भागात तळ ठोकून आहेत. तर दुसरीकडे मोसंबीच्या बागा जळाल्यामुळे जेसीबी लावून बाग उद्ध्वस्त करावी लागली आहे. परभणीतल्या एका गावची लोकसंख्या 12,000 आहे, मात्र पिण्याच्या पाण्याची फक्त एकाच विहिरीवर सोय सुरू आहे. तसेच दुष्काळानं बीडची ऐतिहासिक खजाना बावडीही आटली आहे. लातूरच्या अहमदपूरमधल्या 12 गावांना पाणी देणाऱ्या मोघा तलावानं तब्बल 32 वर्षानंतर तळ गाठलाय. पश्चिम विदर्भात केवळ 29.73% जलसाठा शिल्लक आहे. सर्वाधिक पाणी टंचाई बुलढाणा आणि अमरावती जिल्ह्यात जाणवते. पुरंदर तालुक्यातलं नाझरे धरणही आटलंय. धरणात पाण्याचा एक थेंब सुद्धा नाहीये. एवढंच नव्हे तर नाशिकच्या गंगापूर धरणानं सुद्धा तळ गाठायला सुरुवात केल्यानं फक्त 25% जलसाठा उरलाय. धुळ्यातील डेडरगाव तलावात तर फक्त 20 दिवस पुरेल इतकंच पाणी शिल्लक आहे. हे झालं, पण सध्या राज्यातील धरणं आणि जलप्रकल्पांची अवस्था काय आहे हेही पाहूयात. छत्रपती संभाजीनगरमधील जायकवाडी धरणात गेल्या वर्षी याच काळात 40.56% उपयुक्त जलसाठा होता, तर यंदा तो फक्त 5.42% इतका झालाय. संभाजीनगरमधीलच निम्न दुधना गतवर्षी 32.29% जलसाठा होता, यंदा मात्र 0.00% इतकाच. नगरच्या भंडारदरामधील गतवर्षी जलसाठा होता 53.10%, यंदा मात्र 7.76% इतकाच. निळवंडे 2 मध्ये गतवर्षी 39.67% जलसाठा होता, यंदा मात्र 9.75% इतकाच. जळगावच्या उदर्व तापी हातनूरमध्ये गेल्या वर्षी 52.16% जलसाठा होता, परंतु यंदा मात्र 30.35% इतका शिल्लक आहे. नाशिकच्या दारणामध्ये साठा होता 93.24% आणि यंदा फक्त 24.35% इतकाच. ओझरखेडमध्ये गतवर्षी 26.68% जलसाठा होता, यंदा मात्र 0.00% वर आलाय. नीरा देवधरमध्ये गतवर्षी 22.
1% इतका जलसाठा होता. यंदा मात्र 8.33% इतकाच. पिंपळगाव जोगे गतवर्षी 23.3%, यंदा मात्र 0.00%. सोलापूरमधील उरमोडी गेल्या वर्षी 40.25% आणि यंदा फक्त 6.6% इतकाच. यानंतर महत्त्वाचा मुद्दा येतो की मुख्यमंत्र्यांनी बोलवलेल्या बैठकीत 8 पैकी 5 पालकमंत्री गायब का होते? पाहुयात. मराठवाड्यातील दुष्काळासंदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी छत्रपती संभाजीनगरमध्ये मंत्र्यांची ऐनवेळेस बैठक बोलावली. बुधवारी 22 तारखेला रात्री 11:30 वाजता SMS द्वारे बैठकीचे निरोप पाठवले गेले. मात्र इतक्या महत्त्वाच्या बैठकीत मराठवाड्याचे 8 पैकी तब्बल 5 पालकमंत्री गैरहजर राहिले. धक्कादायक म्हणजे दुष्काळाच्या बैठकीला बीडचे पालकमंत्री आणि खुद्द कृषी मंत्री धनंजय मुंडे हेच गैरहजर होते. माजी कृषी मंत्री आणि हिंगोलीचे पालकमंत्री अब्दुल सत्तारही गैरहजर. ज्या जिल्ह्यात बैठक झाली त्याच संभाजीनगरचे पालकमंत्री संदीपान भुमरे सुद्धा गैरहजर होते. पण त्यांच्या गैरहजेरीमागे आजारपणाचं कारण सांगितलं गेलं. जालन्याचे पालकमंत्री अतुल सावेही गैरहजरच आणि परभणीचे पालकमंत्री संजय बनसोडे सुद्धा गैरहजरच होते. हिंगोली जिल्ह्यात 11 लाख लोकांना दुष्काळाच्या झळा बसल्या आहेत. मात्र पालकमंत्री अब्दुल सत्तार परदेशवारीला गेले आहेत. चर्चेनुसार कृषी मंत्री धनंजय मुंडेही परदेशात जाण्याच्या तयारीत आहेत. जालन्याचे पालकमंत्री अतुल सावे आणि मंत्री संजय बनसोडे देखील देवदर्शनाला गेले होते. तर बैठकीला हजर असणाऱ्यांमध्ये मुख्यमंत्र्यांसमवेत धाराशिवचे पालकमंत्री तानाजी सावंत, नांदेडचे पालकमंत्री गिरीश महाजन, जळगावचे पालकमंत्री गुलाबराव पाटील आणि विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंची हजेरी होती. आश्चर्याची बाब म्हणजे शहरात 10 मिनिटात ऑनलाईन ऑर्डर केल्यावर पाण्याचा जार सुद्धा उपलब्ध होतो. मात्र गावामध्ये पाण्यामुळे अर्थकारणाचं चक्र बिघडतं. पाणी नाही तर चारा नाही, चारा नाही तर दूध नाही आणि दूध नाही तर इतर व्यवसायही मंद होतात. शिवाय आपलं पशुधन जगवणं हे दुष्काळातलं शेतकऱ्यांपुढचं सर्वात मोठं आव्हान बनतं. बाकी याबद्दल तुमचं काय मत आहे हे खाली कॉमेंट सेक्शनमध्ये कॉमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि असेच महत्त्वपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी महाराष्ट्र जीवनच्या फेसबुक पेजला फॉलो करून यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.